मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. अधिकाऱ्यांना सांगतो, मला त्रास झाला ना सांगा, बघतो त्यांच्याकडे कोण देवेंद्र फडणवीस त्रास देतोय आणि काय करतोय ना. अरे इतकं बेकार चाललेलं आहे ना त्यांनी, अति बेकार. एकाला धरतय, एकाला सोडून देतय. अजितदादाला धरीन, आता शिंदेला सोडून देईन, शिंदेला जवळ करीन, अजितदादाला सोडून देईन. आता नवीन कुणीतरी सापडून आणलाय त्यांनी एक जण, आता हे दोघाला सोडून देईन, त्यांच्या ढोंगाडावर लाट ठेवून देईन, हे जाते घरी बसा म्हणा, मग तिकडे रानात आवता आणि आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? हे कोणते भांडणं लावायची पद्धत आणि काय लढावं ओबीसी साठी? ते धनगर मेले ना रडू आरक्षण दे म्हणून आणखीन द्याय ना. म्हणजे किती पद्धत वाईट आहे. निवडणुका जवळ आल्या हे लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. म्हणजे काय माणूस चालबाजी करू शकतो. ते ज्ञानेश्वरी ताई महादेव मुंडे यांचा भैयाचा खून झाला, तिथं न्याय नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न नाही, दलित बांधवांच्या योजनेचा प्रश्न नाही, कोणत्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत नाही, त्या मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवत नाही. त्या मला वाटतं 12 बलुतेदार त्यांच्या मायक्रो ओबीसीचे त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, तोही सोडवित नाही. इथं काही काही समाजाला आपल्या राज्यात वेगळं आरक्षण आणि बाहेर वेगळं, इथं ते ओबीसी देत तिकडे SC ST देत, दुसरा त्यांचा प्रश्न सोडवत नाही. रजपुताचा प्रश्न तसाच पडलाय, त्यांचा तर मिळच नाही. महादेव कोळी अर्धे ओबीसी देत आणि अर्ध्याचा मिळच नाही. कोणत्या ओबीसीचं नेतृत्व करतोय देवेंद्र फडणवीस, काही मिळच लागत नाही. कोणासाठी लढतोय? नुसता लढतो, नुसते महामंडळ ओपन करतो, एक रुपया नाही त्याच्यात. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसी सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडण लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही 29ला मुंबई चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसी जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. आणि मराठ्याने सुद्धा सावध राहा, ती त्या परिस्थितीचा अंदाजा दिसतोय, कारण त्याने आता तिकडे गोव्यात नेऊन समुद्राकडे लोक नेऊन तिकडे पोहायला लावून त्यांनी कानं भरलेत वाटतं, पैसा नशेला दिसतोय महाराष्ट्रातला. हे चुकीचं काम देवेंद्र फडणवीसनी येत्या काळात तरी करू नये, कारण जनता ही जाणकार झाली आणि मराठ्यांनी तो काही वाईट केलेला नाही, पण बरं झालं ती म्हणला मराठी ते डोळे उघडले. आता त्यांच्या पक्षात असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी डोळे उघडले की सरळ म्हणून जातोय, म्हणजे सगळ्या राज्याचा प्रमुख व्यक्ती देवेंद्र फडणवीस डायरेक्ट म्हणतोय की मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी नाही लढणार. म्हणून मराठ्याचे डोळे उघडले आणि चांगलं झालं ते. आणि मराठ्यांनो डोळे उघडा, नका पोरांचं वाटोळ करू, नुसत्या पॉम्पलेट चिटकिता आणि त्या निवडून आणता. आज लढतोय की तुमच्या पोरासाठी, जाहीर बोलतोय की मी ओबीसी साठी लढणार, मराठीसाठी नाही लढणार.
सावध व्हा, मुंबईला चला, उगा लोकांना अडवू नका. मराठ्यांचे ज्या ज्या पक्षात लोक आहेत त्यांनी मराठ्यांच्या गोरगरिबाला अडवू नका. तुमच्या देवेंद्र फडणवीसचं ऐकून सगळ्याला मुंबईकडे काढून द्या. तुम्हाला जर पक्षात त्रास असेल, प्रमुख काही 1500 लोकांना, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना तुम्ही येऊ नका, पण बाकीच्याला अडवू नका. कारण समजून घ्या, काळ वाईट आला, काळ वाईट आला आणि काळ वाईट आणायला लागला देवेंद्र फडणवीस. म्हणून तुम्ही बी तुमचा हिसका दाखवा ना अंधारातून. मराठ्यांचे सत्ताधाऱ्यातले जेवढे नेते आहेत, आमदार खासदार मंत्री, विरोधातले जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत, यांनी जरा डोळे उघडा ना, आतून तुमचा हिसका दाखवा ना. आमच्या पोराला अडितो का म्हणा, आमच्या पोरांना आरक्षण देत नाही का तू, तुला बी आम्ही दाखवतो. त्या सगळे झेंडा आणि इकडे लोक द्या काढून सगळे, अडू नका तरच जात सुधरल. कारण त्यांनी देवेंद्र फडणवीसने विचार करून बघा. मी या नगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या, देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय. पुढच्या काळात मराठ्यांना या अहिल्यानगरीतून माझं आव्हान आहे, आपल्याला अधिकाऱ्याला जर त्रास दिला मराठ्याच्या राज्यात, आपल्याला त्यांच्या बाजूने ताकदीने उभा राहावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय, मराठ्यांचे नेते पण संपवायला बघतोय. सावध व्हा. हो, पोरं नोकऱ्यात चालले, राज्य बघतंय, राज्याला दिसायला लागलंय आणि पोरांत आनंद वाढलाय, जातीत माझ्या आनंद वाढलाय की आता पोरग पोरगी नोकरीला लागा लागले. कारण आमची लढाई ही पोराबाळांसाठी, लेकरा बाळांसाठी. मी रात्रंदिवस जीव त्यांच्या लेकरा बाळांसाठी जातोय आणि यांनी जाणून बुजून व्हॅलिडिटी दिली जात नाही. मी काल सुद्धा मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबालाही सांगितलं की असा प्रकार होतोय, साताऱ्यात असा प्रकार होतोय. साताऱ्याच्या पालकमंत्र्यांना सुद्धा मी सांगितलं की आता रोखू नका. आता त्यांनी सांगितले की आता इथून पुढे रोखणार नाहीत आणि रोखल्या तर मी सस्पेंड करेन अधिकारी, असं मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी सांगितलं. सगळेजण मराठ्यात कोणाला सोडीना ते. मग तुम्हाला सांगू का, तुम्ही लय उकरीतात बघा, पत्रकारात ते लय अवघड असतं तुमचं काम. तुम्ही बोलला नाही ना असं त्याला बोलायलाच लाविता बळत, आणि मग माणसं मग मला नाही निघत दम, मग मी खसाखस घुसतो कुंकडे. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून 100% पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पूर्ण त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक, म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा तुम्ही. आणि कसा पक्ष ते भाजप ना वेगळंच होतं आणि वेगळंच केलं यांनी भाजपच. ते भाजप पक्ष एकदम वेगळा होता, ह्यो माणूस आल्यापासून ते भाजप पक्ष वेगळा झाला. अत्यंत गैरविचारी वागायला लागलेत आणि सगळं गैरविचार त्यांनी पसरल्यामुळं फक्त सत्ता पाहिजे, टायमाला ओबीसी म्हणायचं, हिंदू म्हणायचं, मराठा म्हणायचं, मुसलमान म्हणायचं आणि साधून घ्यायचं ही भूमिका. सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले बुवा त्यांनी. नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही, नेले वरगडून. बघा, शिंदे साहेब तिकडे कवा जाऊ शकत नाही, नेले. अजित दादा पवार कव्हाच जाऊ शकत नाही.
नेलं. अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले, असा माणूस जाऊच शकत नाही मेला तरी. बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले, जावं लागलं. थोरात बघा तुम्ही, निंबाळकर बघा, राजे घराणे बघा, तुमचं अहिल्यानगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब, अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री, त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा, बघितला नाही का? शिवराज सिंह पाटील बघितले, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे बघितले, केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी, पण जावं लागलं. ही दशा आहे मराठ्यांची. हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच हाताला काढी, पण आतून यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअरमध्ये आणून संपवायला लागला. तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो, हजारो म्हणलं तरी बघ, की जे आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय. आता बिचारायला राहणं आलं, पण बिचारे म्हणून राहतात किती दिवस? जर तुम्ही संपायलाच लागले, तुमचे जाताना तुम्हाला संपायला लागले तर तुम्ही यांच्यात ना, आम्ही त्या दिवशीच या सांगली जिल्ह्यातून सांगितलं की आतमधून मराठ्यांची गुप्त एक मराठ्यांच्या नेत्याची ऍक्शन पॉवर कमिटी असली पाहिजे. कोणाला त्रास झाला ना सगळ्यांनी एक व्हायचं, नाही तर तुम्हाला ते संपून टाकते ना. आमचं काय जाणार आहे, आमचं काय, आम्ही 6 कोटी मराठी एक आम्ही आता गोटी, पण तुमचं सगळं बात करून टाकते. तुमच्याकडे सहकार आहे, तुमच्याकडे शिक्षण संस्था आहे, तुमचं मोठं वलय आहे, तुमच्याकडे कष्टाने कमवलेले कारखाने आहेत, ते का चोरून आणलेले नाही, शाळा का चोरून आणलेल्या नाहीत, फक्त ते खपत नाही मराठ्यांच्या अधिकारी यांना खपानात, अधिकाऱ्यांना त्रास व्हायला लागलाय. म्हणून पुन्हा एकदा मराठ्यांना सांगतो बाबा की तुम्ही सगळेजण जागे व्हा. आपल्याला जरी इथून पुढे अधिकाऱ्याला मराठ्याचा त्रास झाला तर आपल्याला उभा राहावाच लागणार आहे अधिकाऱ्याच्या पाठीशी, त्याला उघडं पडून देऊन चालणार नाही. अधिकाऱ्यांना सांगतो, मला त्रास झाला ना सांगा, बघतो त्यांच्याकडे कोण देवेंद्र फडणवीस त्रास देतोय काय करतोय ना. अरे इतकं बेकार चाललेलं आहे ना त्यांनी, अति बेकार. एकाला धरतय एकाला सोडून देतय. अजितदादाला धरीन आता शिंदेला सोडून देईन, शिंदेला जवळ करीन अजितदादाला सोडून देईन. आता नवीन कुणीतरी सापडून आणलाय त्यांनी एक जण, आता हे दोघाला सोडून देईन, त्यांच्या ढोंगाडावर लाट ठेवून देईन, हे जाते घरी बसा म्हणा, मग तिकडे रानात आवता हानीत. हे पण हुशार हो ना, तुमची प्रतिष्ठान, तुमचं वर्चस्व आणि तुमचं अस्तित्व मराठ्यांचं अजिबात राजकीय सुद्धा कमी झालं नाही पाहिजे. तुम्ही आतून एक व्हा ना. तुम्हाला का रोग आले का नुसते एकामेकाच्या काड्या करता, तो संपला की माझ्या बघता, ह्यो संपला की माझ्या बघता, त्याच्यापेक्षा तुम्ही आतून एक व्हा. जर संपवायला लागला ते भाजपमधलेही संपित आहे, ते भाजपमधलेही संपित आहे देवेंद्र फडणवीस. त्या सुधीर मुनगंटीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली, ते एकनाथ खडसे ती फजिती, ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्लीत सोडीनात आता. असे त्यांच्यात कित्येक तरी नेते. मुरली मनोहर जोशी साहेबाच्या काळात, आडवाणींच्या काळात असं नव्हतं, भाजप सत्ता सोडून देत होती ती. हे सत्तेसाठी ना यांच्या लोकांनाच लाथ आणतंय. असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा कदारलेले. आता मला भाजपचे काही फोन करते, तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे लफडं सांगायची वेळ आणली बुवा तुम्ही, मला भाजपचे फोन करते आता. ते म्हणजे धाबाक आमचे कोणाचे 5 लाखाचे, कोणाचे 20 लाखाचे काम गुंतलेले आहेत. आम्ही तिकडे येतो. आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत. आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर 29 ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर, मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर, पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का, खरं सांगतो मी तुम्हाला, हे लावू नका, लावणार आहे. तर ते म्हणे चालूच आहे. ते म्हणले ते आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू, कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे. इतके आतल्या गाठीचे म्हणे ते हुक टाकी देत म्हणे आणि उगा काम गुतून ठेवतात, हे करून ठेवतात. म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्याला सुद्धा कळायला लागले. आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही, नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येणार, हे सत्ताधाऱ्यातले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो. पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले, जात आणि आम्ही संपायला लागलोत ना, मराठी काय असते ते बी दाखवू मग, आणि ह्यावेळेस दाखवणार आहे.